एक मुस्लिम मुलगी, वय फक्त सात वर्ष, अचानक एक दिवशी तिच्या घरातली कोणतरी व्यक्ती किंवा खुद्द तिची आईच तिला एका ठिकाणी घेऊन जाते, कोणालाच काही न सांगता. त्या मुलीलाही माहीत नसतं आपल्याला कुठे नेलं जातंय, तरी ती विश्वासाने त्या व्यक्तीसोबत जाते. पण त्या ठिकाणी गेल्यानंतर तिच्यासोबत असं काही घडतं की यापुढे भविष्यात ती कोणावरच विश्वास ठेवू शकत नाही, कारण तिथे तिच्यासोबत विश्वासघात केला जातो, तिची खतना केली जाते. पुढे काही वर्षांनी तिला तिच्यासोबत तेव्हा नेमकं काय घडलं याचा अंदाज येतो. पण तुम्हाला माहितीये का खतना म्हणजे नेमकं काय? आजवर आपण मुलांच्या बाबतीत हे होताना ऐकलंय, पाहिलंय, पण हेच मुस्लिम धर्मातील बोहरा समाजात मुलींसोबतही घडतं, हे तुम्हाला माहितीये का? याबद्दलच सविस्तर जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. तर मुस्लिम महिलांच्या खतना करण्याच्या प्रथेवर जगभरात बऱ्याच काळापासून वादविवाद सुरू आहे. इस्लाममध्ये पुरुषांची सामान्यतः खतना केली जाते, परंतु काही देशांमध्ये महिलांची सुद्धा खतना करण्याची परंपरा आहे. पण आता ही प्रथा मुस्लिम महिलांसाठी धोकादायक बनत चालली. त्यामुळे मुस्लिम महिला यातून होणाऱ्या त्रासाबद्दल बोलतायत, त्याचा विरोधही करतायत. पण खतना म्हणजे नेमकं काय? तर गुप्तांगाचा काही भाग कापण्याची प्रक्रिया म्हणजेच खतना. याला सुनता असंही म्हटलं जातं. महिलांमध्ये होणाऱ्या खतनामध्ये काही प्रकार आहेत. यामध्ये काही वेळा वल्वा तर काही वेळा त्यांचा क्लिटोरिस कापून काढला जातो. पारंपरिक पद्धतीत यासाठी ब्लेड किंवा चाकूचा वापर केला जातो आणि त्यानंतर हळद, गरम पाणी आणि एखाद दुसरं मलम लावून त्रास कमी करण्याचा प्रयत्न केला जातो. इंग्रजीत याला फिमेल जेनिटल म्युटिलेशन म्हणजेच F G M असं म्हणतात. मुस्लिम धर्मामध्ये खतना केल्यानंतर महिलांना शुद्ध किंवा लग्नासाठी तयार असं मानलं जातं. बरेच लोक असा दावा करतात की या पद्धतीचे आरोग्य फायदे आहेत, परंतु हे पूर्णपणे चुकीचं आणि निराधार तथ्य आहे. उलट डॉक्टरांचं म्हणणं असं आहे की खतना केल्याने लैंगिक सुखाचा आनंद कमी होऊ शकतो, त्याचबरोबर शारीरिक आणि मानसिक परिणाम होऊ शकतात, संसर्ग होऊ शकतो, रिप्रोडक्टिव्ह सिस्टीममध्ये गुंतागुंत होऊ शकते, वंध्यत्व येऊ शकतं. कारण मानवी शरीरातील इतर कोणत्याही अवयवापेक्षा क्लिटोरिसमध्ये सर्वात जास्त मज्जातंतू असतात आणि तो स्त्रीच्या शरीरातील सर्वात संवेदनशील अवयव आहे. जेव्हा तो पार्टच काढून टाकला जातो तेव्हा मज्जातंतू कापले जातात, यामुळे संवेदनशीलता नष्ट होते. सामान्यतः मुलींची खतना लहानपणापासून ते पंधरा वर्षांच्या दरम्यान केली जाते. साधारणपणे कुटुंबातील महिला हे काम करतात. खतनेमुळे महिलांना शारीरिक त्रासच सहन करावा लागतो असं नाही, तर याशिवाय विविध प्रकारच्या मानसिक त्रासालाही तोंड द्यावं लागतं. त्यांच्या सेक्स लाईफवरही याचा परिणाम होतो आणि त्या सेक्स एन्जॉय करू शकत नाही. शिवाय लहानपणी खतना झाल्यानंतर मुलींना कुणावरही विश्वास ठेवणं अवघड होतं, कारण घरातलीच मंडळी त्यांना आमिष दाखवून खतना करण्यासाठी घेऊन जातात.
लहानपणी निर्माण झालेला हा अविश्वास पुढे बराच काळ तसाच राहू शकतो. त्याचबरोबर कोणत्या ना कोणत्या कारणांमुळे महिलांच्या जीवनावर त्याचा परिणाम होताना दिसतो. काही प्रकरणांमध्ये त्रास इतका होतो की त्यांचा अक्षरशः जीव जातो. पण जगात असे अनेक देश आहेत जिथे आजही धर्म आणि परंपरेच्या नावाखाली महिलांवर अत्याचार केले जातात. महिलांची खतना सुद्धा त्यापैकीच एक आहे. डाऊन टू अर्थ वेबसाईटच्या अहवालानुसार ही वाईट प्रथा ब्याण्णवहून अधिक देशांमध्ये सुरू आहे आणि भारतही यांच्यापैकीच एक देश आहे. एका अहवालानुसार भारतातील दाऊदी बोहरा मुस्लिमांमध्ये महिलांची खतना सामान्य आहे. इथे बोहरी मुस्लिम समाजात ही प्रथा पाळली जाते. भारतात साधारणपणे गुजरात, महाराष्ट्र, राजस्थान, आंध्र प्रदेश, तामिळनाडू आणि पश्चिम बंगालमध्ये बोहरी मुसलमान लोक आहेत. काही ठिकाणी तर बंदी असूनही परंपरेच्या नावाखाली महिलांची खतना करणं सामान्य आहे. आफ्रिकन खंडात तर असे अनेक देश आहेत जिथे जवळजवळ सर्व महिलांना खतना करावी लागते. यातील मुख्य देश म्हणजे सोमालिया, जिबुती आणि गिनी. याशिवाय येमेन, इराक, मालदीव आणि इंडोनेशियामध्ये महिलांची खतना सर्वाधिक प्रमाणात होते. दोन हजार वीसने युनिसेफने जारी केलेल्या आकडेवारीनुसार जगभरातील सुमारे वीस कोटी मुली या क्रूर प्रक्रियेला सामोऱ्या गेल्यात. दरम्यान भारतातल्या याच बोहरी मुस्लिम समाजाशी संबंधित इन्सिया दरीवाला यांच्या मते क्लिटोरिसला बोहरी समाजात हराम की बोटी असं म्हटलं जातं. यामुळे मुलींमध्ये लैंगिक भावना वाढते असं बोहरी मुस्लिम मानतात. इन्सिया यांनी एका मुलाखतीत सांगितलंय की आमच्या समाजातील लोक खतनाचं कारण दरवेळेस बदलून सांगत असतात. आधी ते सांगायचे हे स्वच्छतेसाठी केलं जातं, नंतर म्हणाले मुलींची लैंगिक इच्छा नियंत्रणात ठेवण्यासाठी करण्यात येतं आणि आता जेव्हा याला विरोध होऊ लागला तर ते म्हणतात की लैंगिक इच्छा वाढवण्यासाठी ते केलं जातं. आता जन्माआधी गर्भलिंग निदान चाचणी बेकायदेशीर घोषित करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे खतनालाही बेकायदेशीर ठरवलं जावं यासाठी भारतात अनेक स्त्रिया पुढे येत आहेत. सहा फेब्रुवारी रोजी zero tolerance for F G M हा दिवस सुद्धा साजरा करण्यात येतो. पण यावर आळा आणण्यासाठी किंवा यावर शिक्षा ठरवण्यासाठी मुळात तो देशात गुन्हाच मानला जात नसेल तर नॅशनल क्राईम रेकॉर्ड ब्युरोमध्ये त्याची आकडेवारी कुठून येईल? शिवाय आणखी एक गोष्ट यात लक्षात घेण्यासारखी आहे, ती म्हणजे मुलींची खतना फार लहान वयातच केली जाते. त्यावेळेस त्यांना काही माहीतच नसतं, मग त्या पोलिसांना काय सांगणार? तसंच खतना करणारे घरचेच लोक असल्यामुळे ही बाब कधी बाहेर येतच नाही. त्यामुळे हा कायदेशीर गुन्हा ठरवण्यासाठी सरकारलाच काहीतरी पावलं उचलावी लागणार, एवढं मात्र नक्की. यावर तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच वेगवेगळ्या गोष्टींची माहिती मिळवण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.